नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग एक प्रात्यक्षिक क्रमांक सात पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, त्याचप्रमाणे इयत्ता दहावीच्या वर्गाची संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, जलसुरक्षा वही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही पूर्ण करायची असेल तर या सर्व विषयांची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक सात, उद्देश होपच्या उपकरणाच्या साहाय्याने पाण्याच्या असंगत आचरणाचा अभ्यास करणे. साहित्य देण्यात आलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नावं द्यायची आहेत. तापमापी टी टू गोठण मिश्रण, तापमापी टी वन. पुढची आकृती बघा, तापमापी टी टू, तापमापी टी वन. पुढे कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. निरीक्षण तक्त्यात कालावधी दिलेला आहे. आपल्याला तापमान लिहायचे आहे अंश सेल्सिअसमध्ये, आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेले आहे. निष्कर्ष अनुमान, गोठण मिश्रणामुळे नळकांड्यातील पाण्याचे तापमान कमी होत गेल्याने पाणी आकुंचन पावते व पाण्याची घनता वाढते. त्यामुळे सुरुवातीला दोन्ही तापमापीतील वाचने समान असतात. दुसरे विधान, पाण्याचे तापमान चार अंश सेल्सिअसपेक्षा कमी झाल्यास पाणी प्रसरण पावू लागते. त्यामुळे घनता कमी होऊन हलके पाणी नळकांड्यांच्या वरच्या भागात जाते व तेथील तापमान शून्य अंश सेल्सिअसपर्यंत कमी होत जाते. तिसरे विधान, शून्य अंश सेल्सिअस ते चार अंश सेल्सिअस या तापमानादरम्यान असणाऱ्या पाण्याच्या आचरणास पाण्याचा असंगत आचरण म्हणतात. चौथा प्रश्न, आलेखावरून काय अनुमान काढाल? पाण्याचे असंगत आचरण कसे सिद्ध होते? उत्तर, शून्य अंश सेल्सिअसपेक्षा चार अंश सेल्सिअसवर पाण्याची घनता जास्त आहे, जे शून्य अंश सेल्सिअस आणि चार अंश सेल्सिअस दरम्यान पाण्याचे असंगत आचरण सिद्ध होते. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. पहिले विधान, पाण्याचे तापमान टिंबटिंब अंश सेल्सिअसपेक्षा कमी झाल्यास त्याचे आकारमान वाढते. ब पर्याय बरोबर आहे चार अंश सेल्सिअस.
दुसरे विधान, बर्फाचे दोन खडे एकमेकांवर दाबून धरल्यास काही वेळाने एकमेकांना घट्ट चिकटतात. कारण त्याचा ब पर्याय बरोबर आहे, दाबामुळे बर्फाचा द्रवणांक शून्यापेक्षा कमी होतो. तिसरे विधान, वरील प्रयोगात वापरलेल्या बर्फ व मीठ यांच्या गोठण मिश्रणाचे तापमान टिंबटिंब अंश सेल्सिअस आहे. त्याचा क पर्याय बरोबर आहे, ऋण दहा ते ऋण वीस. चौथे विधान, थंड प्रदेशात हिवाळ्याच्या कालावधीत पाणी वाहून नेणारे नळ केव्हा तरी फुटतात. कारण त्याचा ड पर्याय बरोबर आहे, शून्य अंश सेल्सिअसच्या खाली पाण्याचे आकारमान वाढते. पाचवे विधान, फिरते आईस्क्रीम विक्रेते त्यांच्याकडील गोठण मिश्रणातील पाणी वारंवार काढून टाकतात. त्यामुळे त्याचा ब पर्याय बरोबर आहे, गोठण मिश्रणाचे तापमान कायम राहते. प्रश्न प्रश्न क्रमांक एक, पाण्याच्या असंगत आचरणाचा होपच्या उपकरणाच्या साहाय्याने कसा अभ्यास करता येईल? उत्तर, द्रव थंड केल्यास त्याचे आकुंचन होऊन घनता वाढते. मात्र पाण्याच्या असंगत आचरणाच्या वैशिष्ट्यपूर्ण व अपवादात्मक गुणधर्म होपच्या उपकरणामुळे आपल्याला अभ्यास करता येतो. नळकांड्यांच्या मध्यभागातील गोठण मिश्रणामुळे पाण्याचे तापमान कमी होऊन तळाकडे जास्त घनतेचे पाणी राहते व कमी घनतेचे पाणी वरच्या भागात जाते. प्रश्न क्रमांक दोन, पृष्ठ एकोणावीस वरील आलेखाच्या साहाय्याने पाण्याचे असंगत आचरण स्पष्ट करा. उत्तर, तापमान चार अंश सेल्सिअसपर्यंत वेगाने कमी होते, जे पाण्याची घनता वाढत असल्याचे दर्शवते. परंतु चार अंश सेल्सिअसच्या खाली तापमान टी टू टी वनपेक्षा वेगाने कमी होते. याचा अर्थ पाण्याची घनता कमी होऊ लागते. थोडक्यात शून्य अंश सेल्सिअसपेक्षा चार अंश सेल्सिअसवर पाण्याची घनता जास्त आहे, जे शून्य अंश सेल्सिअस आणि चार अंश सेल्सिअस दरम्यान पाण्याचे असंगत आचरण सिद्ध करते. तिसरा प्रश्न, पाण्याच्या असंगत आचरणाचे महत्त्व काय आहे? उत्तर, पाण्याच्या असंगत आचरणामुळे थंड प्रदेशातील पाण्यातील सजीव सृष्टी जिवंत राहण्यास मदत होते. पाणी अतिथंड झाल्यामुळे त्याचे रूपांतर बर्फात होते. मात्र चार अंश सेल्सिअस तापमान असलेले जास्त घनतेचे पाणी तळाकडे असल्यामुळे पाण्यातील सजीव त्यात जिवंत राहू शकतात. खडक फुटून त्याचे तुकडे होण्यास देखील मदत होते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग एक मधील प्रात्यक्षिक क्रमांक सात अभ्यासले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.